अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत संत ज्ञानेश्वर माऊली यांचा सोहळा तुम्हाला या व्हिडिओमधून पाहता येणार आहे. तर आता आपण आळंदी येथे आलो आहोत. तो सोहळा म्हणजेच येणारी आषाढी वारी, ती आता सुरू होत आहे 29 जून 2024 पूर्वी. तरीही आताच पाहू शकता की तुम्ही 29 तारीख 2 दिवस पुढे असतानाही आळंदी परिसर असा भरभरून गेलेला आहे. तर तुम्हाला या व्हिडिओमधून आषाढी वारी आणि alandi darshan नक्कीच घडून येईल. तर आता आपण पाहू शकतो की आळंदीमध्ये दर्शनासाठी गर्दी इतकी झाली आहे की पूर्ण इंद्रायणी नदी काठून दर्शनाची बारी सुरू आहे. येथे काळा गोरा, श्रीमंत गरीब, स्त्री पुरुष असा कुठलाही भेदभाव होत नाही आणि तुमचे नाव, तुमचे पद, पैसा येथे सर्व काही लुप्त होऊन तुम्हाला फक्त माऊली या नावाची ओळख येथे आल्यानंतर मिळते. तर हे शिखर आता काही दिवसातच तुम्हाला उत्साहामध्ये दिसून येईल, जे पूर्णपणे फुलांनी आणि फुलांच्या माळांनी सजून जाईल. त्याची तयारी सध्या सुरू आहे. तर तुम्ही पाहू शकता की येथे येणारे प्रत्येक भक्त तेथे गरीब श्रीमंत असा भेदभाव होत नाही. तर आज येथे आले आहेत आपले मराठी सिने अभिनेते आदेश बांदेकर सर, तर त्यांची मुलाखत येथे घेतली जात आहे. तर तुम्ही पाहू शकता की मंदिराचा परिसर पूर्णपणे भरला आहे. आणखी 2 दिवस आहेत तरीही मंदिर परिसर सज्ज झाला आहे. तर आज आदेश बांदेकर सरांनी माऊलींचे दर्शन घेतले आहे. तसेच त्यांनी अगदी प्रेमळपणे आणि इतर भक्तांनाही त्यांनी भेट दिली आहे. तर हे पाहू शकता शिखरावरती आता सजवण्याचं काम सुरू आहे. हे उद्याच्या दिवशी पूर्णपणे सज्ज होईल आणि पूर्ण शिखर सजवलं जाईल. खरंच एकदा तरी मनुष्याने आयुष्यामध्ये येऊन आळंदी वारी नक्कीच करावी आणि जो व्यक्ती एकदा का आळंदी वारी पाहिल त्याचे मन कधीही आळंदी वारी पाहण्यासाठी तडपणार नाही असे होणार नाही. तर आता आपण मंदिराचा पूर्ण परिसर पाहू शकतो. हे संत ज्ञानेश्वर माऊली यांचे समाधीस्थान आहे. येथे आता सर्व रंगरोगटी तसेच सजावटीचे काम चालू असल्यामुळे मंदिर परिसर स्वच्छ करून घेतला जात आहे. तुम्हाला या व्हिडिओमध्ये सर्व काही आळंदी परिसर पाहता येईल आणि आषाढी वारीच्या दिवशी पूर्ण वारी तुम्हाला लाईव्ह पाहता येईल. आणि जर कोणाला आळंदी वारीमध्ये सहभाग घेता येत नसेल तर त्यांनी नक्कीच घरी बसून या वारीचा आनंद घ्यावा. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात तेही कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला घरी बसून आषाढी वारीचे दर्शन घेता येईल.
हे पाहू शकता की मंदिरामध्ये पोलीस बंदोबस्तामध्ये दर्शन सुरू आहे. किती भक्त आलेत आणि किती भक्त जात आहेत याचे गणितही लागत नाही, इतका भक्त परिसर माऊलींचा आहे. जो की माऊलीच्या भेटीसाठी आज या दिवशी सर्व काम सोडून येतात. हा माझा छोटा मुलगा आहे की त्यालाही येथे आल्यानंतर दुसऱ्या महिलांची फुगडी पाहून त्यालाही खेळण्याची उत्साह आला होता. इथे लहान थोर सर्व भक्तांना माऊलीच्या परिसरामध्ये मनमग्न होऊन नाचण्याचा उल्हास नक्कीच येतो. तुम्हीही कधी वारी पाहिली आहे का किंवा तुम्ही किती दिवसापासून वारी करतात हे कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर आता आपण इंद्रायणी नदीकाठी आलो आहोत. तर हा परिसर आता सज्ज झाला आहे तो म्हणजे माऊलींच्या स्वागतासाठी. इथे खूप दूरदूरून भक्त येतात, ते स्वामींच्या वारीमध्ये चालत राहतात. सलग ते आळंदीपासून पंढरपूरपर्यंत सलग पायी यात्रा करतात आणि हा उत्साह येतो तो फक्त स्वामींच्या नामस्मरणाने म्हणजेच ज्ञानेश्वर माऊली यांच्या आशीर्वादाने त्यांच्यामध्ये ती ताकद येते की ते इतके दिवस पायी प्रवास करतात. आपण घरी कुठलेही काम केले तर आपल्याला थकवा जाणवतो, परंतु या वारीमध्ये कधीही कोणीही थकलेलं तुम्हाला जाणवणार नाही, कारण तसा उत्साह माऊली त्यांच्या जगण्यामध्ये करत असतात. ही इंद्रायणी पूर्णपणे स्वच्छ करून झाली आहे आणि समोरच आता येथे भजन कीर्तनाचा कार्यक्रम चालू होत आहे. तुम्हालाही जर वारीमध्ये कुठले अन्नदान करायचे असेल किंवा कुठल्याही प्रकारची सेवा करायची असेल आणि तुम्हाला आळंदी येथे येता येत नसेल तर तुम्ही घरी बसून ही सेवा करू शकता. असे नाही की तुम्ही येथेच येऊन अन्नदान करावे, तुम्हाला जिथे जमेल तिथे तुम्ही अन्नदान करू शकता किंवा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नक्कीच या अकाउंटवरही तुम्ही अन्नदानासाठी काही सेवा करायची असेल तर तुम्ही पाठवू शकता. तुमच्यासाठी हे जबरदस्ती नाही, परंतु या वारीमध्ये तुम्ही केलेले अन्नदान खरंच तुमच्या पुण्याचे काम ठरते. आळंदी येथे खूप लांबून लांबून भक्त आलेले आहेत, जे महाराष्ट्रातलेच नाही तर महाराष्ट्राबाहेरूनही ह्या सोहळ्यासाठी भक्त येतात. तसेच परदेशातूनही काही भक्त या वारीमध्ये तुम्हाला आलेले नक्कीच पाहायला मिळतील. आणि वारी तुम्हाला लाईव्ह पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला घरी बसून आळंदी वारी पाहता येईल आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्याचे तुम्हाला घरी बसून दर्शन घडेल.
हे इंद्रायणी नदीमध्ये सोडण्यासाठी फळ, फूल, नारळ हे सर्व काही तुम्हाला येथे मिळून जातं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात ते नक्कीच कमेंट करून कळवा, कारण त्यामुळेच मला पुढील व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल आणि आपल्या चॅनेलला भरपूर सपोर्ट करत राहा. हा आळंदीचा परिसर आहे. येथे पाहू शकता की तुम्ही आजपासूनच भक्त अन्नदानाची सेवा करत आहेत. येथे एकटा भक्ताने खिचडी भाताचा प्रसाद ठेवला आहे. तसेच असे भरपूर ठिकाणी तुम्हाला येथे अन्नदान मिळून जाईल. असा भक्त कोणीही नाही भेटणार की ज्याला आळंदी वारीमध्ये उपाशी राहण्याची वेळ आली किंवा त्याला अन्नप्रसाद मिळाला नाही. या वारीमध्ये तुम्हाला फक्त अंगच्या कपड्यावर तुम्ही वारीला आलात तरीही तुम्ही घरी जाईपर्यंत कुठल्याच गोष्टीसाठी तुम्हाला पैसा खर्च करण्याची गरज पडत नाही, कारण पूर्ण चप्पल, कपडे तसेच पावसापासून संरक्षण करणाऱ्या सर्व वस्तू तुम्हाला येथे अगदी सहजपणे मिळून जातात, कारण त्या वस्तू भक्त आनंदाने आणि स्वामींच्या म्हणजेच माऊलीच्या प्रेमाने दान करत असतात. ज्यांची जशी पत आहे तसे त्याप्रमाणे ते दान घडवून आणतात. तर तुम्हीही या वारीमध्ये नक्कीच आनंद घ्या आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.